श्री स्वामी समर्थ. आर्थिक समस्या सोडवणारे एक चमत्कारिक फूल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू संस्कृतीनुसार ब्रह्मकमळ वनस्पती पवित्र मानली जाते. या फुलाला ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्व आहेच, पण त्याचबरोबर धार्मिकदृष्ट्या, आयुर्वेदिकदृष्ट्या सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. पार्वती मातेच्या विनंतीवरूनच ब्रह्मकमळाची निर्मिती झाली होती असे शिवपुराणात म्हटले गेले. कारण भगवान महादेवानी जेव्हा गणपती बाप्पाचा शिर धडा वेगळं केलं होतं तेव्हा गणपती बाप्पाचा शिर बसवताना याच ब्रह्मकमळाचा उपयोग केला होता असं पुराणात म्हटले गेले आहे. विशेषतः केदारनाथ, बद्रीनाथ आणि तुंगनाथाच्या पवित्र मंदिरामध्ये भगवान शिवाच्या पूजेसाठी या फुलांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. ब्रह्मकमळ हे नाव भगवान ब्रह्माच्या नावावरून ठेवण्यात आले आहे आणि तेच फूल ब्रह्मदेवाने हातात धरले आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की हे फूल भगवान शंकराला अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. काहींचा असा विश्वास आहे की जेव्हा फूल उमलते तेव्हा आपण कोणती इच्छा मनात धरली तर ती लगेच पूर्ण होते. धार्मिक दृष्टीने हे फूल भगवान विष्णू यांच्या नाभीपासून तयार झालेला फूल आहे अशी सुद्धा एक मान्यता आहे. त्यावर ब्रह्मा विराजमान आहेत. या ब्रह्मकमळाचे वैशिष्ट्य म्हणजे रात्रीचे फूल उमलतात. हे फूल आपल्या मुख्य दरवाजावर लावावं, त्यामुळे आपल्या घरात वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. त्याबरोबरच घरातले वास्तुदोषही दूर होतात. ब्रह्मकमळ हे उमललं की त्या रोपट्याची पूजा केली जाते. हळदी कुंकू, फूल, तांदूळ वाहून निरंजन लावून षोडशोपचार पूजा त्या रोपाची केली जाते. हे फूल तोडून देवघरात देवाला अर्पण केलं जातं. ब्रह्मकमळ हे खूप छान आणि पवित्र फूल आहे. ज्यांच्या दारामध्ये ही फुलं उमलतात ती लोक भाग्यशाली म्हटली पाहिजेत. भगवान ब्रह्माचा आशीर्वाद त्या लोकांवर आहे असं समजलं जातं. हे फूल पांढरं शुभ्र रंगाचं असतात. उमलताना त्या फुलामध्ये महादेवाच्या पिंडीसारखा आकार दिसतो. ज्या घरात हे फूल उमलते तिथे सुख समृद्धी लाभते. या फुलामध्ये माता लक्ष्मी वास करत असल्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांना आर्थिक समस्या जाणवत नाही. असे मानले जाते की या फुलांच्या पाकळ्यामधून अमृताचे थेंब टपकतात, त्यामुळे घरात नेहमी नकारात्मक वातावरण असते.
पुराणात सांगितल्याप्रमाणे ब्रह्मकमळ हे माता नंदाचे लाडके फूल आहे. हे सहसा नंदा अष्टमीला तोडले जाते. फुले उमलणे ही एक शुभ घटना मानली जाते, कारण जो सौंदर्य पाहतो त्याला सुख आणि समृद्धी प्राप्त होते. वास्तुशास्त्रानुसार ब्रह्मकमळ वनस्पती आनंद, नशीब आणि समृद्धी आकर्षित करते आणि व्यक्तीच्या जीवनात मानसिक संतुलन राखते. शिवाय या फुलामध्ये घरातल्या व्यक्तींना वाईट शक्तीपासून वाचवण्याची सुद्धा क्षमता असते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात ब्रह्मकमळ वनस्पती असते त्या घराच्या प्रमुखापासून वाईट शक्ती दूर राहतात. या फुलाला विकला जात नाही किंवा खरेदी सुद्धा केला जात नाही. हे फूल कोणी भेट म्हणून दिलं तरच ते आपल्याला लाभदायी ठरतं. जेव्हा ब्रह्मकमळ फुलतं तेव्हा त्यामध्ये आपल्याला ब्रह्मदेव किंवा त्रिशूल अशा प्रकारच्या आकृती दिसतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.